नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मिस्त्री तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत करतो. आणि आज ना मी तळ्यात आहे आणि ना आमच्या कॉलेजचा ना रानभाज्या म्हणून हा असा प्रकल्प आहे आणि ते बाजार भरवला आहे इकडे. तुम्हाला आता दाखवतो तो बाजार. आणि ना खूप प्रकारच्या रानभाज्या आहेत, तुम्हाला आवडल्या तर नक्की घ्यायला या. आता सगळ्या दाखवतो, खूप प्रकारे आहे.
संपूर्ण ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यानंतर स्मिता नलावडे, शिक्षण विभाग, आवटी मॅडम, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या गावठी बाजाराचं फीत कापून उद्घाटन करत आहोत. या ठिकाणी स्मिता नलावडे मॅडम आणि आपल्या उपस्थित आवटी मॅडम या शिक्षण विभागामार्फत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून. यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या या विक्रीला
बंद करू मी.
आज या ठिकाणी वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय तळेरे आयोजित रानभाजी महोत्सव प्रदर्शन आणि विक्री हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रमाचं उद्घाटनही झालेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण विभाग उपशिक्षणाधिकारी आवटी मॅडम यांचं इथं आगमन झालेलं आहे. मी आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक अविनाश मांजरेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आवटी मॅडम यांचं स्वागत करावं. तसेच या महोत्सवाला भेट देण्यासाठी जिल्हा कार्यक्रम अधिकारी नलावडे मॅडम उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांनी नलावडे मॅडम यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
तसेच कणकवली तालुका माजी सभापती दिलीपभाई तळेकर या प्रदर्शनाला उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की दिलीपभाई यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत
ह्याच्यावर लाईव्ह गेलो, मी इंस्टावर लाईव्ह गेलो. तो युट्यूबवरती नाही फोटो काढ.
तसेच तरळे गावचे प्रथम नागरिक सरपंच हनुमानजी तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी हनुमानजी तळेकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसेच तरळे गावचे माजी सरपंच आणि सन्माननीय मार्गदर्शक चंद्रकांत तळेकर सर इथं उपस्थित आहेत.
ऍक्टिव्ह नाही.
मी मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांनी
लाईव्ह
स्वागत करावं. तरळेगावचे सन्माननीय सदस्य मनोजजी तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांनी मनोजजी तळेकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसेच तरळे व्यापारी संघटना अध्यक्ष प्रवीणजी वरुणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या ठिकाणी तरळे प्राथमिक शाळा नंबर 1 चे मुख्याध्यापक पावसकर सर उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की पावसकर सरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
आयुष, तू घाबरू नको, तुला सपोर्ट सगळा. आयुष, ए आयुष, मोठ्यान बोंबाट बस काय.
तरळे प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते राजेश तळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. राजेश जाधव उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या ठिकाणी तरळेतील उद्योजक विनोदजी धुरे साहेब इथे उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो, विनोदजी धुरे साहेबांचं इथं स्वागत. या ठिकाणी तरळेचे सन्माननीय सदस्य इथं उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. या ठिकाणी तरळे ग्रामपंचायत तसेच रिक्षा संघटना, व्यापारी संघटना यांच्या मोलाच्या सहकार्याने, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने इथं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्राथमिक शाळेचे शिक्षक विभूते सर उपस्थित आहेत. मी मुख्याध्यापक मांजरेकर सरांना विनंती करतो, विभूते सर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, सन्माननीय नागरिक आणि विद्यार्थी, त्यांचे पालक या सर्वांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. या ठिकाणी बोर्ड उपस्थित आहेत. मी मांजरेकर सरांना विनंती करतो त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
व्हिडिओ
या ठिकाणी अनवधानाने कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल सर्व सन्माननीय.
इंस्टावर चालू असतो.
या ठिकाणी राकेशजी पवार उपस्थित आहेत या रानभाजी महोत्सवाला. प्राचार्यांना विनंती करतो पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करावं. उपस्थित सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सन्माननीय व्यक्ती, महनीय व्यक्ती या सर्वांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपल्या कणकवली तालुक्याचे माजी सभापती दिलीपभाई तळेकर यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
वामनराव महाडिक विद्यालयाच्या वतीने आज हा गावठी बाजार रानभाज्यांचं प्रदर्शन या निमित्ताने या ठिकाणी जिल्हा उपशिक्षण अधिकारी मोठे मॅडम, त्यांच्या मार्गदर्शक नलावडे मॅडम, या गावचे प्रथम नागरिक आमचे बंधू सुमन तळेकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष दादा तळेकर, वामनराव महाडिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मांजरेकर सर, तराळा प्राथमिक शाळा जिल्हा परिषद मुख्याध्यापक राजेश जाधव, सरपंच चंद्रकांत तळेकर, माजी सरपंच प्रवीण वरुणकर, या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी आणि या बाजारासाठी उपस्थित राहिलेले सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र, खरोखरच आजचा हा उपक्रम स्तुत्य उपक्रम आहे, कारण या निसर्गाने दिलेल्या भाज्या आहेत, या मोफत भाज्या असतात आणि याचं महत्त्व आपल्या या मुलांना समजावं, या भाज्यांचं महत्त्व आपल्या मुलांना कळावं, यासाठी या उपक्रम या वामनराव महाडिक हायस्कूलने या ठिकाणी तयार केलेला आहे. आज या वेगवेगळ्या भाज्या पाहिल्या, खरोखरच मॅडम या ठिकाणी भारंगीसारखी भाजी आहे, एवढी उपयुक्त आहे, पण आपल्या या मुलांना किंवा त्यांच्या पालकांना पण बहुधा माहीत नसेल की भारंगीचे उपयोग किती आहेत, किती फायदे आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी आहेत. आपल्याला आळू दिसतंय, भारंगी दिसतंय, टाकळा आहे, अनेक शेंगलाची भाजी सर्वांना माहीतच आहे, पण अनेक अशा भाज्या आहेत ज्या मुलांना पण माहीत नव्हत्या, अनेक या ग्रामस्थांना माहीत नसतील, अशा प्रकारच्या भाज्यांचं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आज या खरोखर मी सर्वांना की आपण अशा प्रकारे या बाजारचं या मुलांना महत्त्व कळावं, यातून व्यवसाय कसा करावा हेही मुलांना कळावं की आपल्याकडे मुबलक अशा प्रकारच्या निसर्गाने दिलेल्या भाज्या आहेत की त्या भाज्याचं रूपांतर व्यवसायामध्ये कसं होऊ शकतं, त्या भाज्यांपासून आपल्या कुटुंबासाठी आर्थिक सहाय्य कसं होऊ शकतं हेही या माध्यमातून आपण दाखवून दिलं. खरोखर या मुलांना पण ते समजेल की आपण या सर्व आपल्या घरात अशा वस्तू आहेत की या बाजारात आणल्या की त्याचं पैशात रूपांतर होईल.
आयुष, वरती पाणी मार.
अशा प्रकारचं सर्व या ठिकाणी वातावरण बघितल्यानंतर खरोखर गावात ही खरं म्हणजे जागा रिक्षा लावायची जागा आहे, पण त्यांनी खाली करून आज दिली आहे आपल्या मुलांसाठी. खरोखरच या ठिकाणी वातावरण पाहिल्यानंतर नवीन एकच आहे, या एवढ्या भाज्या एकाच वेळी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहेत होता. तशाच प्रकारचा प्रतिसाद ह्या मुलांनी आमच्या तरळे गावासाठी आणलाय. सर्व या सर्वांना मी शुभेच्छा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दिलीपभाई तळेकर. आपण या ठिकाणी जिल्हा कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं या प्रसंगी मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी आपण जो गावठी बाजार किंवा निसर्ग शेती आपण ज्याला म्हणू, त्या निसर्ग शेतीचं प्रदर्शन या ठिकाणी वामनराव महाडिक
नाही नाही, तुका पैसे घेता तुला तिकडनं आमची भाजी घे.
हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वप्रथम मी संस्थाध्यक्ष, संस्थाचालक, मुख्याध्यापक आणि शिक्षक या सर्वांना धन्यवाद देईन.
तर खळ्यात या, खळ्यात या उरलीच ठेवलं
या ठिकाणी आदरणीय माजी सभापती दिलीपभाई तळेकर, त्याचबरोबर माझ्या सहकारी उपशिक्षण अधिकारी आवटी मॅडम, गावचे प्रथम नागरिक साहेब मनोज तळेकर साहेब, व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रवीण वरुणकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या तरळे प्राथमिक शाळेचे अध्यक्ष राजेंद्र जाधव साहेब, आमच्या तरळेचे मुख्याध्यापक पावसकर सर, त्याचबरोबर शाळेतील शिक्षक, रिक्षा संघटना अध्यक्ष, सर्व सदस्य, तसेच गावातले शिक्षणप्रेमी आणि नागरिक, आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्यासाठी हा आपण कार्यक्रम घेतोय ते विद्यार्थी.
हे 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये तरी. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आता होऊ घातलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण इको क्लबची निर्मिती जी आहे ती सर्व शाळांमध्ये केलेली आहे आणि इको क्लबचाच एक भाग आहे हा की रानभाज्या किंवा गावातल्या परिसरातल्या भाज्या आणि वृक्षारोपणाचं महत्त्व, त्याचबरोबर सेंद्रिय शेतीचं महत्त्व. आज आपण बाजारातल्या वेगवेगळ्या भाज्या घेतो आणि त्याचे दुष्परिणाम पण पाहतो.
वाटला नाही रे
तर विद्यार्थ्यांना ती बाब रुजावी की आपल्या परसामधली भाजी सुद्धा किती उपयुक्त असते किंवा परसामध्ये एखादी भाजी आपण लावली तर त्यामधून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पोषण मूल्य मिळतात आणि जी पोषण मूल्य आपल्यासाठी आवश्यक असतात.
तू आणतो, तू आणून दे. तू आणून दे काय ना 5-10 रुपये देतो.
मग ह्या रानभाज्यांचा परिचय सुद्धा होतो. आता काही रानभाज्या आम्हाला सुद्धा माहिती नाही आहेत, परंतु विद्यार्थ्यांना माहिती आहेत. आम्ही आता नावं सुद्धा त्यांना विचारली. याच्यातून हा बोध होतो की निसर्ग शेती जी आहे ती निसर्ग शेती केली तर त्याच्यातून अर्थार्जन सुद्धा होऊ शकतं. आणि तोच एक भाग राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आहे की कौशल्य विकास, आणि कौशल्य विकासाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये असतील तर नोकरीच्या मागे न लागता घरी राहून आणि गावामध्ये राहून सुद्धा आपण उद्योग करू शकतो. हे शिक्षणाचे धडे यातून मिळतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाच्या कौशल्याची जोड या ठिकाणी दिलेली आहे की बाजारामध्ये गेल्यानंतर 10 रुपयामध्ये कोणकोणत्या भाज्या आपल्याला मिळतात किंवा 100 रुपये दिले तर त्यामध्ये किती भाज्या आपण बसवू शकतो किंवा घेऊ शकतो, हे गणित सुद्धा त्या ठिकाणी समजतं. व्यवहाराचं कौशल्य कळतं, मार्केटिंग कसं करावं एखाद्या वस्तूचं. अळूची भाजी किती दुर्लक्ष, 10 जुड्या विकल्या तर 100 रुपये मिळतात दिवसाला, हे गणित सुद्धा त्या ठिकाणी बसतं आणि अर्थार्जनासाठी हे साधन उपयुक्त आहे हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजतं. आणि म्हणून अशा प्रकारचे बाजार किंवा अशा प्रकारचं प्रदर्शन असं आपण म्हणू, बाजार आपण वेगळ्या गोष्टीला म्हणतो पण प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून विक्री ही गोष्ट विद्यार्थ्यांपर्यंत रुजलेली आहे. या ठिकाणी खूप स्तुत्य असा उपक्रम आहे. माझ्या मते वारंवार असे जर उपक्रम घेतले तर विद्यार्थ्यांचं हे सुद्धा कौशल्य वाढीला लागेल, त्यांना रानभाज्यांचं महत्त्व कळेल. विद्यार्थी आज पिझ्झा आणि बर्गरच्या मागे लागलेले आहेत, परंतु आज या ठिकाणी स्टॉल जर बघितलेत आपण तर त्या ठिकाणी भाजी भाकरीचे स्टॉल आहेत, झुणका भाकरीचे स्टॉल आहेत, खूप छान आहेत. माझं तर म्हणणं की बाकीच्या गोष्टी मी कोणालाही दोष देणार नाही किंवा काही सांगणार नाही, परंतु वडापाव, पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टीच्या मागे न लागता विद्यार्थ्यांनी हे खाल्लं तर त्याच्यातून कुठलं पोषण मूल्य मिळतं आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहतं, ह्या सगळ्या गोष्टी यामधून वृद्धिंगत होतात. आणि त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देईन. संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संस्थेचे सदस्य जे आहेत त्यांना सुद्धा धन्यवाद देईन. आणि ज्यांनी मेहनत घेतली ते आमचे प्राचार्य अविनाश मांजरेकर सर, त्यांची टीम संपूर्ण या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सज्ज झाली. कालच दुपारी त्यांनी मला फोन करून विचारलं, मी म्हटलं शनिवारचा दिवस आहे, आजचा सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आम्हाला येणं जमणार म्हटलं. इतर दिवशी आम्हाला जिल्हा परिषदमधून येणं शक्य होत नाही. तर आम्हालाही खूप आनंद झाला तुमच्यामध्ये आजचा दिवस हा खूप आनंददायी शनिवार जी संकल्पना आपली शासनाची आहे ती या ठिकाणी आज खूप चांगल्या पद्धतीने रुजलेली आहे. आमची मुलंही जिल्हा परिषदमध्ये हे पाहतील आणि त्यांच्या शाळांमध्ये सुद्धा असे कार्यक्रम होत असतात, परंतु हायस्कूलमध्ये हा कार्यक्रम होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी खूप चांगलं सहकार्य आपल्याला आहे. असंच सहकार्य या शाळेच्या कार्यक्रमाला मिळो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात याबद्दल जिल्हा परिषदच्या वतीने मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानते, धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते.
धन्यवाद नलावडे मॅडम, आपण अतिशय उत्तम असं मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना केलेलं आहे. या ठिकाणी तरळे गावचे सन्माननीय तलाठी कोळपकर साहेब उपस्थित आहेत. मी त्यांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. या उद्घाटन समारंभासाठी आणि प्रदर्शन भेट देण्यासाठी आपला बहुमूल्य वेळ देऊन सिंधुदुर्ग जिल्हा उपशिक्षणाधिकारी आवटी मॅडम इथं उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल मी त्यांचं प्रशालेच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच जिल्हा कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे मॅडम यांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन इथं उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. माजी सभापती दिलीपभाई तळेकर, तसेच तळेगावचे सरपंच हनुमंतजी तळेकर, चंद्रकांत तळेकर, मनोज तळेकर, राजेश जाधव, प्रवीणजी वरुणकर, सर्व सन्माननीय सदस्य आणि ग्रामस्थ या सर्वांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी तरळे ग्रामपंचायत, तसेच तरळे रिक्षा संघटना, तरळे व्यापारी संघटना आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी बहुमूल्य मदत या कार्यक्रमासाठी केलेली आहे या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद. या ठिकाणी जिल्हा कार्यक्रम अधिकारी स्मिता नलावडे मॅडम.
माझ्याबरोबर ना आता ना राज आहे आणि मैथिल आहे आणि आता ना आम्ही ना भाजी घेऊन चालला, म्हणजे घेणार तर नाही आहो, फक्त विचारताव किती रुपये ती आणि सगळी किंमत काढताव,
त्यांचो रेट काढता,
रेट काढता. ए विचारा पटकन काय ता विचारा. प्रसन्न पण इलो हा.
तुळा फुकट दे दादू, दादूच्या मनात फुकट दे गावा. ए दादू तुझ्या मनात फुकट दे गावा.
ए किती रुपये सांग लवकर ये चल.
कोंबडी कोंबडी घेतली किंवा कोंबडी
हे किती रुपये?
दोन कोंबडी गेली.
सगळ्यांना सांग. 10, सगळी 10, सगळी भाजी 10 रुपये. लय स्वस्त. ओ मॅडम तुम्ही घेतलाच नाही भाजी नंतर.
हा लय महाग म्हणतो.
गावठी.
पुढे चल, पुढे चल.
गावठी म्हणून काय?
आमका येवता ना, पुढे चल, पुढे चल.
ए चल चल पुढे चल.
पुढे चल, ए पुढे चल. ए तो बुके पण विकू का वाटता?
रानरत्न. एक ना विशेष गोष्ट दिसली हा आणि ती तुमका दाखवतोय.
यांनी कोंबडा आणला ना.
गावठी कोंबडी आणला ना, उद्या गटारी, आज गटारी आहे ना म्हणून.
उद्या गटारी आहे ना, त्याच्यासाठी. आता हा
एक किती?
500.
500 रुपये सांगता कोंबडी. कोणा करूया?
पण ती सपतली तुम्ही येईपर्यंत.
तुम्ही येईपर्यंत नेणार कोणतरी.
तुमका दुसरा अवेलेबल करूया. काय वाटतं तिका
यांच्याकडे पण कोंबडी हा.
मारल्यानी पण दिसत नाही.
होय निलान की
कोयत्यान कापल्यान.
एक केळी किती रुपये रे? 30 रुपये. 6
12.
हा? हे बघा एकटोच हो तुम्ही बस जात होय. हा ह्यो फिरता इकडे तिकडे.
वड्याचं पीठ आणलं ना पोरान.
वड्याचा पीठ आहे बघा, पॅकिंग करून घेऊन येलो.
ए तुझ्या वर्गात भाजीवाले होते सगळे.
आणि यो ना आमचो वर्ग सायन्स आहे बघा. हे नारळ किती रुपये?
सगळीकडे 30 रुपये रे, सगळीकडे 30 होत.
30 रुपये नारळ सगळी 30.
भाव जरा कमी केला तुम्हाला गिरायक येते ना. ए 5 रुपये नारळ.
व्हायच होतं सगळं.
काजी आणला ना तो बघ काजी.
हे बघा काजी काही ठेवलेली आणला.
हे काजी कसे रे?
हे काजी किती रुपये? गावठी आहेत ना?
कसे काजी?
गावठी काजी.
हा
200.
एवढं?
200 घेते ना? चल ए. 200 रुपये. अळू कसे किती रुपये? 10 20 आणि ते
अरे त्याची जुडी अरे.
हा ते 20.
अंडी दाखव, अंडी दाखव.
हे बघा अंडी पण घेऊन येले.
त्या अंडा कसा? हा 6 रुपये.
6 रुपये. गावठी आहे की बॉयलर?
त्या पीठ कसला विचार?
या बघा पीठ पण कसला आणला नाही. कसला रे पीठ? पीठ कसला? उडदाचा पीठ.
गावठी पीठ काय ते घेता.
किती रुपये रे?
एकटो एकटो दाखवून खाता हो बघा. काय दा?
मंचुरियन.
तू व्हिडिओ मंचुरियन खाता.
बरोबर बरोबर नाही.
त्याच्यात म्हणतो. आमच्या बाजाराबरोबर ना इकडे ना आता ना गावठी कुर्ले घेऊन इले, तुमका दाखवतोय का. इकडे ना कुर्ले होत गावठी. हे बघा. किती रुपये हो?
200, 100.
हे 200 रुपये आणि हे 100. एवढेच की संपले? आणखी याच्यात आहे. पैसुले तुम्ही? नादवड्यातले होत. चला. हा.
फक्त 20 का 4, फक्त 20 का 4.
मोबाईल. हा.
हॅलो ना की. ए, ह्यांका दाखवू नको, ह्यांका दाखवू नको, अजिबात दाखवायचं नाही. भाजी सांगतो परवडत नाही. ते भाजी काय पण सांगते. डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव.
बोंबाट, मोठ्यान मोठ्यान बोंबाट. हा.
मार मार, फेकू फेकू, मार, दे दे दे.
घे लवकर. मॅडमने काहीतरी घेतला नाही. हा, चला बघूया काय घेतलं.
तर तुम्ही आज गावठी बाजारात काय काय घेतलं? आज मॅडम व्हिडिओ करतोय, इकडे बघा, ए साईडला, ए साईडला.
ओ मॅडम, घ्यावा लवकर.
तर आज गावठी बाजारात मॅडम काय काय घेतलात तुम्ही? हो मॅडम, इकडे बघा हो.
काय काय घेतला?
आज गावठी बाजारात काय काय घेतला?
हळू हळू हळू.
हसू नका हो.
अरे 25 का एक.
संदीप तळेकर साहेब इथं उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठाजवळ यायचं आहे.
लाईव्ह आर्ट कोकणचे चॅनलचे संदीप साळुंके सर.
इथं पुष्पगुच्छ देऊन वामनराव महाडिक, वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय.
500 रुपये कोंबडी. हे बघा, लाईव्ह आर्ट कोकण चॅनलचे संदीप साळुंके. काय काय घेतला? हा, खूप खूप भाजी घेतला नाही हा. हे बघा.
सोड मी.
ओ सर, किती का घेतला? चिकन आणि भाकरी, हे बघा. ओ सर, मस्त आहे, एक नंबर भाकरी आणि चिकन. ना बाजार संपलाय आणि हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आता थांबवतो. Bye bye.